एक ऑगस्ट रोजी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात येणार असल्याने धुळे रस्त्यावरील त्यांच्या स्मारकाची नगर परिषदेच्या वतीने साफसफाई करण्यात आली. अमळनेर एस टी आगाराला विठोबा पावले असून आषाढी एकादशी निमित्त पंढरपूर यात्रोत्सवासाठी सोडण्यात आलेल्या एसटीमुळे अमळनेर आगारास अठरा लक्ष ब्याऐंशी हजार आठशे साठ रुपयांचे उत्पन्न मिळाले आहे. आगार व्यवस्थापक प्रमोद चौधरी यांनी अमळनेर सेवन न्यूजला माहिती दिली. अमळनेर आगारातर्फे यात्रोत्सवासाठी एकतीस बसची व्यवस्था केली होती. यातील प्रत्येकी सहा बस नगर व जालना आगाराला देण्यात आल्या होत्या. त्याचेही उत्पन्न अमळनेर आगाराला मिळाले. तर अमळनेर येथून एकशे दोन फेऱ्या होऊन सुमारे चोवीस हजार एकशे शहाण्णव किलोमीटर बस धावली. यामुळे आगाराला अठरा लाख ब्याऐंशी हजार आठशे साठ रुपये उत्पन्न मिळाल्याची माहिती चौधरी यांनी दिली. अमळनेर आगारात बसेसची संख्या कमी असल्याने ग्रामीण भागात बसेसची मागणी असूनही बस सुरू करू शकत नाही, अशी कबुली आगार व्यवस्थापक प्रमोद चौधरी यांनी दिली आहे. सद्यस्थितीत अमळनेर आगारात बस संख्या एकोणसत्तर इतकी असून आगाराला अजून किमान पंधरा ते वीस नवीन बसेस मिळण्याची नितांत गरज असल्याचे त्यांनी सांगितले आहे. तसेच एस टी डेपोची सद्यस्थितीत दुरावस्था झाल्याने मंत्री अनिल भाईदास पाटील यांच्या प्रयत्नांनी नवीन डेपोसाठी आठ कोटी निधीस मंजुरी मिळाली असून यातून डेपोची नवीन इमारत तसेच संपूर्ण परिसरात काँक्रिटीकरण, नवीन वॉशिंग सेंटर निर्माण केले जाणार आहे. यामुळे अमळनेर डेपोला नवीन रूप प्राप्त होणार आहे. लवकरच हे काम सुरू होण्याचे संकेत मिळत आहेत. अमळनेर कोऑपरेटिव्ह अर्बन बँकेची सर्वसाधारण सभा नुकतीच इंदिरा भवन येथे संपन्न झाली. यावेळी बँकेच्या वेबसाईटचे उद्घाटन व सभासद पाल्यांचा सत्कार करण्यात आला. शतक महोत्सवी वर्ष साजरं करण्याच्या दृष्टीने सभासदांनी केलेल्या मागण्या संचालक मंडळांसह सभेने मंजूर केल्या. Chairman Pankaj Mundade, vice chairman Ranjit Shinde, संचालक मोहन सातपुते, प्रदीप अग्रवाल, पंडित चौधरी, भरत ललवानी, अभिषेक पाटील, प्रवीण पाटील, दीपक साळी, लक्ष्मण महाजन, वसुंधरा लांडगे, प्रवीण जैन, डॉक्टर मनीषा लाठी, ॲडव्होकेट व्ही आर पाटील, विजय बोरसे, बँकेचे व्यवस्थापक अमृत पाटील आदी यावेळी उपस्थित होते. या प्रसंगी बँकेच्या सभासदांच्या मोठ्या संख्येने उपस्थित गुणवंत पाल्यांचा गौरव भेटवस्तू व प्रमाणपत्र देऊन ज्येष्ठ सभासदांच्या हस्ते करण्यात आला.
शहरातील बन्सीलाल पॅलेसमध्ये उत्कर्ष खानदेशी अधिकारी मंडळ तालुक्यातील विविध विकास मंचसह इतर ग्रुपच्या संयुक्त विद्यमाने कर्तृत्ववान व्यक्तींचा महासन्मान माजी आयकर आयुक्त डॉक्टर उज्ज्वल कुमार चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सारथीचे उपव्यवस्थापक अनिल पवार, डीवायएसपी सुनील नंदवाळकर, बालरोगतज्ञ डॉक्टर शरद बाविस्कर, जळगाव जिल्हा कोषागार अधिकारी राजेंद्र खैरनार हे यावेळी उपस्थित होते. मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले व नोबेल फाउंडेशनचे संचालक डॉक्टर जयदीप पाटील यांना डॉक्टरेट मिळाल्यामुळे त्यांचा विशेष सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. पती गिरीश पाटील यांना किडनी दान करणाऱ्या आधुनिक सावित्री नूतन पाटील व सर्पमित्र गणेश शिंगारे यांनाही यावेळी सन्मानित करण्यात आले. युपीएससी परीक्षेच्या माध्यमातून असिस्टंट कमांडंट पदी निवड झालेला यशपाल पवार, कनिष्ठ अभियंतासह तीन पदांवर निवड झालेली जिज्ञासा सांगोरे, हिमांशू सूर्यवंशी, नेव्हीत निवड झालेला ज्ञानेश्वर काटे यांच्यासह विविध क्षेत्रात निवड झालेले युवक युवतींसह त्याच्या आई वडिलांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. तसेच आदिवासी विकास विभागाच्या जॉईंट कमिशनरपदी पदोन्नती झालेले कपिल पवार यांचाही विशेष सत्कार करण्यात आला. एस डी देशमुख, निवृत्त प्राचार्य डॉक्टर एस आर चौधरी, नीरज अग्रवाल यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद अमळनेर शाखेची कार्यकारिणी जाहीर. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेची अमळनेर शाखेची कार्यकारिणी प्रताप महाविद्यालयात घोषित करण्यात आली. शहर मंत्री म्हणून धीरज माळी यांची निवड करण्यात आली. सहमंत्रीपदी प्रगती पाटील, यश पाटील, आदित्य चौधरी, मंगेश मदने तर कार्यालय मंत्रीपदी हर्षल पाटील, प्रसिद्धी प्रमुख पियुष पाटील, कार्यकारिणी सदस्य म्हणून अविनाश पाटील, दुर्गेश पाटील यांची निवड करण्यात आली. निर्वाचन अधिकारी म्हणून गौरव पाटील यांनी काम पाहिले. यावेळी धनंजय शेरकर उपस्थित होते. सूत्रसंचालन अमोल पाटील यांनी केले. बाहेरगावी असलेल्या तिन्ही भावांची बंद घरे फोडून सुमारे साठ हजाराचे दागिने व रोख रक्कम चोरून नेल्याची घटना पंधरा जून ते अठ्ठावीस जुलै रोजीच्या दरम्यान तालुक्यातील मुंगसे येथे घडली आहे. तालुक्यातील मुंगसे येथील चंद्रकांत अर्जुन पाटील, ज्ञानेश्वर अर्जुन पाटील, रवींद्र अर्जुन पाटील या तिघा भावांची घरे शेजारी शेजारी असून तिन्ही पुणे, वापी व नाशिक येथे वास्तव्यास आहेत. पंधरा जून रोजी त्यांचा भाऊ ज्ञानेश्वर तिन्ही घरांना कुलूप लावून गेला होता. मात्र अठ्ठावीस जुलै रोजी त्यांची तिन्ही घरे फोडली आहेत. तिघे भावांच्या घरातून एकोणसाठ हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल चोरीस गेला आहे. चंद्रकांत पाटील यांच्या फिर्यादीवरून अमळनेर पोलीस स्टेशनला चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास हेड कॉन्स्टेबल विजय भोई करीत आहेत. लोण खुर्द येथे पावसाने भिंत पडून घराचे झाले नुकसान. हातावर पोट असणाऱ्या विधवा वृद्ध महिलेला अश्रू अनावर.
अमळनेर तालुक्यातील लोणखुर्द येथे अतिवृष्टीने घराची भिंत पडून विधवा वृद्धेच्या घराचे नुकसान झाल्याने महिलेचे कुटुंब उघड्यावर आले आहे. लोणखुर्द येथील गम भा कमलबाई शांताराम पाटील यांच्या मालकीच्या घराची भिंत कोसळली. त्यामुळे सदर वृद्ध महिला व कुटुंबीय बेघर झाले आहेत. अठ्ठावीस जुलै रोजी भर पावसात रात्री घराची भिंत पडली. त्यानंतर तलाठी पवार यांनी पंचनामा केला आहे. शासन स्तरावरून लवकरात लवकर मदत मिळावी अशी मागणी होत आहे.